कोयना धरण क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणात दणकून आवक येत आहे. कोयना धरणाचा पाणीसाठा पंच्याण्णव टक्केहून अधिक आहे. यामुळे धरणातून मोठी आवक सोडली जात आहे. आज सकाळपासून कोयना धरणातून तुफान आवक सोडली जात आहे. सध्या किती क्युसेकने विसर्ग सोडला जात आहे, तसेच धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज गुरुवार एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणामध्ये एकूण एकशे तीन पूर्णांक चाळीस TMC पाणीसाठा झाला आहे, तर धरण अठ्ठ्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के भरलं आहे. अशात पाणलोट क्षेत्रामधील मुसळधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात येवा सुरू आहे. या कारणानं आज सकाळपासून कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे तीन फूट सहा इंच उघडण्यात आले आहेत. यातून तीस हजार नऊशे पन्नास क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे. सध्या धरण पायथ्या विद्युतगृहामधून दोन हजार शंभर क्युसेकने विसर्गासह कोयना नदीमधून एकूण तेहतीस हजार पन्नास क्युसेकने विसर्ग सुरू आहे.